मुलीशी गैरवर्तन करणाऱ्या डॉक्टरला अटक करा, BahujanTigerForce आक्रमक झालेली आहे. नगरमधील नेवासे येथे संगमनेर रस्ता यासाठी रोखण्यात आलेला आहे. मुलीशी गैरवर्तन करणाऱ्या डॉक्टरला अटक करा, BahujanTigerForce आक्रमक. डॉक्टर कुटे विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे, मात्र अद्याप अटक करण्यात आलेली नाही. या डॉक्टरला अटक करा अशी मागणी बहुजन टायगर विकास तर्फे करण्यात आलेली. या संदर्भात आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी जयेश सावंत यांनी, पाहूया.
अहमदनगर जिल्ह्यातील श्रीरामपूर या ठिकाणी 4 तारखेला 4 ऑगस्ट रोजी एका महाविद्यालयीन विद्यार्थिनीवर विनयभंगाचा प्रकार झाला होता. त्या संदर्भात गुन्हा दाखल झाला होता. मात्र अद्याप त्या डॉक्टरला अटक झाल्यामुळे या ठिकाणी बहुजन टायगर फोर्सच्या वतीने आज रास्ता रोको केला आहे. काय नेमकी मागणी आहे या रास्ता रोकोची?
डॉक्टर कुटेंना 8 दिवस झाले त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे, परंतु जाणीवपूर्वक पोलीस स्टेशन त्यांना अटक करत नाही आणि अटक न केल्यामुळे आज या ठिकाणी आम्ही रस्ता रोको केलेला आहे.
काय भूमिका असणार आहे या संदर्भात आपल्या आंदोलनातून?
त्याला 2-3 दिवसात जर अटक नाही केली तर आम्ही याच्यापेक्षा तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू.
एकंदरीत आपण बघितलं की या ठिकाणी संबंधित डॉक्टरला जर या ठिकाणी पोलीस प्रशासनाने अटक नाही केली तर या ठिकाणी तीव्र स्वरूपाचा आंदोलनाचा इशारा या ठिकाणी बहुजन टायगर फोर्सच्या वतीने देण्यात आला आहे. जय महाराष्ट्र करिता जय सावंत, श्रीरामपूर.